नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं BB Decoderवरती. तर मित्रांनो, भाऊच्या धक्क्याची शूटिंग ऑलरेडी सुरू झालेली आहे आणि सेटवरून एक सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे की रितेश सरांनी कोणाची शाळा घेतलेली आहे, तर तेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, सेटवरून अशी अपडेट येते आहे की nikki tamboli हिची त्या ठिकाणी शाळा जोरदार पद्धतीने घेतली जात आहे, कारण या आठवड्यात ज्या पद्धतीने nikki tamboli हिनं धुमाकूळ घरात घातलेला आहे त्याच्यावरतीच सवाल जवाब या ठिकाणी रितेश सर निकीला विचारताना दिसत आहेत. आणि आमच्या सूत्रांनी हे देखील सांगितलं की त्या ठिकाणी निकी एकदम शांत बसलेली आहे आणि फक्त त्या ठिकाणी रितेश सरच बोलत आहेत. म्हणजे याच्याचवरून आपल्याला अंदाज येत असेल की रितेश सर आज किती संतापलेले आहेत. तर पहिल्याच भाऊच्या धक्क्यावर या ठिकाणी आपल्याला जबरदस्त वीकेंडचा डाव आज पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही किती एक्सायटेड आहात या भाऊच्या धक्क्यासाठी कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.